श्री स्वामी समर्थ. तूळ राशी 1 ते 31 डिसेंबर मासिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तूळ राशीच्या व्यक्तींना डिसेंबर महिना काय फळ देणार, या महिन्यात तुम्हाला कोणत्या क्षेत्रात यश येईल आणि कोणत्या क्षेत्रात काळजी घ्यावी लागेल. आर्थिक स्थिती, व्यवसाय, नोकरी, कौटुंबिक जीवन व आरोग्य या सर्व क्षेत्रात काय विशेष बदल घडतील. चला तर मग सविस्तर जाणून घेऊ तूळ राशीचे मासिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तूळ राशीच्या व्यक्तींना डिसेंबर महिन्यात सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील. काही गोष्टी या महिन्यात विलंबाने पूर्ण होतील, पण त्यातून तुम्हाला अनुभव, धीर आणि योग्य दिशा मिळेल. हा महिना तुमच्यासाठी निर्णयांमध्ये स्पष्टता आणण्याचा, प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा, भावनिक स्थैर्य आणि आर्थिक स्थैर्य मिळवण्याचा काळ ठरणार आहे. या महिन्यात काहींचे जुने संबंध सुधारण्याची शक्यता आहे, तर काही व्यक्तींना कामाच्या ठिकाणी नवी ओळख बनवण्याची संधी मिळेल. करिअर व व्यवसाय. तूळ राशीच्या व्यक्तींना या महिन्यात ऑफिसमधील कामामध्ये अनुकूलता लाभेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाची दखल घेतील. नोकरदारांना बदली किंवा पदोन्नतीची शक्यता आहे. कार्यक्षेत्रात नवीन प्रोजेक्ट हाती लागतील. काही ठिकाणी महिन्याची सुरुवात थोडी धीमी होईल. कामे असतील पण तुमचे लक्ष विचलित राहील. महिन्याच्या मध्यानंतर परिस्थिती सुधारेल. महिन्याचा दुसरा पंधरवडा फायदेशीर ठरेल. सरकारी नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना शुभ असेल. तूळ राशीच्या व्यावसायिकांना डिसेंबर महिना सामान्य जाईल. या महिन्यात भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांनी व्यवहारात स्पष्टता ठेवणे आवश्यक आहे. तसेच व्यवसायातील गुंतवणूक टाळावी. या महिन्यात व्यवसायासंबंधित कोणताही निर्णय घाईघाईत घेऊ नका. आर्थिक स्थिती. तूळ राशीच्या व्यक्तींना या महिन्यात आर्थिक बाबतीत चांगला लाभ मिळेल. तुमचे अडकलेले पैसे मिळतील. या महिन्यात केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. तुम्हाला जुन्या कर्जातून मुक्ती मिळू शकते. तसेच महिना अखेरीस उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. त्यामुळे आर्थिक स्थितीत चांगली सुधारणा दिसून येईल. पण महिन्याच्या मध्यात काही अनपेक्षित खर्च उद्भवतील. वाहन, आरोग्य, घर व मुलांशी निगडीत खर्च होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बचत वाढवा. गुंतवणूक करताना दीर्घकालीन विचाराने करा. यामुळे आर्थिक स्थिती चांगली राहील. आरोग्य.
तूळ राशीच्या व्यक्तींना हा महिना आरोग्याबाबत मध्यम फलदायी असेल. या महिन्यात निद्रानाश, थकवा, अपचन, ताण अशा समस्या जाणवू शकतात. त्यामुळे दररोज 10 मिनिटे ध्यान करा. गरम पाणी आणि साधा आहार लाभदायक ठरेल. प्रवास करत असाल तर काळजी घ्या. महिन्याच्या शेवटी आरोग्यात उत्तम सुधारणा दिसून येईल. कौटुंबिक जीवन. तूळ राशीच्या कुटुंबात प्रेम आणि स्नेही वातावरण राहील. घरातील काही जुने मतभेद दूर होतील. मुलांची प्रगती होईल. त्यांच्याकडून एखादी चांगली बातमी मिळेल. भावंडांशी एखाद्या विषयावर किरकोळ वाद होऊ शकतो, पण तो विषय समाधानाचा असेल. तुम्हाला या महिन्यात माता-पित्याच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. पूर्वी दूर गेलेले नातेवाईक पुन्हा जवळ येतील. कुटुंबातील प्रश्न प्रेमाने व सामोपचाराने सोडवता येतील. शिक्षण. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना डिसेंबर महिना सामान्य असेल. तुम्हाला या महिन्यात अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे हिताचे ठरेल, कारण काही वेळा तुमचे मन विचलित होण्याची शक्यता आहे. परंतु तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळाल्यास उत्तम परिणाम मिळतील. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना हा महिना अनुकूल असेल. उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना सकारात्मक बातमी मिळेल. प्रवास. तूळ राशीच्या व्यक्तींना या महिन्यात प्रवासाचे योग आहेत. तुम्हाला संशोधन, व्यवसाय, नोकरी किंवा कुटुंबियांसोबत प्रवास घडण्याची शक्यता आहे आणि हे प्रवास लाभदायक ठरतील. प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या प्रेमी जोड्यांना डिसेंबर महिना भावनिक चढउतारांचा असेल. तुम्हाला प्रेम व्यक्त करण्यासाठी योग्य वेळ आहे, पण गैरसमज टाळणे आवश्यक आहे. जोडीदाराच्या भावना समजून घ्या. एकमेकांसोबत वेळ घालवा. यामुळे नात्यातील दुरावा कमी होईल. तसेच तूळ राशीच्या अविवाहितांना या महिन्यात विवाहाचे प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. तुम्हाला मित्र किंवा ऑनलाईन संपर्कातून एखादी व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे. तूळ राशीच्या वैवाहिक जीवनात शांतता असेल. जोडीदारासोबत संवाद वाढवा. एकमेकांना वेळ द्याल. घरात एखादा समारंभ, प्रवास किंवा महत्त्वाचा निर्णय होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या नात्यातील विश्वास आणि प्रेम वाढेल. एकूण तूळ राशीच्या व्यक्तींना डिसेंबर महिना संधी, संयम आणि प्रगतीचा असेल. या महिन्यात नवीन जबाबदाऱ्या मिळतील. व्यवसायात नवीन करार होतील. प्रगतीचे नवे मार्ग खुलतील. मात्र भागीदारीत सावधगिरी आवश्यक आहे. आर्थिक बाबतीत खर्च वाढतील. महिन्याच्या शेवटी चांगला आर्थिक लाभ होईल. प्रेम आणि नातेसंबंधात संवाद महत्त्वाचा ठरेल. योग्य संभाषण आणि संबंध अधिक मजबूत होतील.
विवाहितांना सुखद घडामोडी आणि कुटुंबात उत्साह जाणवेल. आरोग्याच्या दृष्टीने ताण जाणवेल, परंतु जीवनशैलीत बदल केल्यास फायदा होईल. एकूण हा महिना सकारात्मक बदल, निर्णयांमध्ये स्पष्टता आणि यशाचा मार्ग दाखवणारा असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.